मित्रांनो, तुम्ही कधी पाण्यातून विमान जाताना बघितलं का? म्हणजे पाण्यातून विमान निघाले किंवा पाण्यातून गाड्या तरंगत निघाल्यात, असं डोळ्यासमोर आणा आणि आपल्याला समोर येतो तो पूर, भयान मोठा पाऊस. आणि अशा पावसाच्या घटना आपल्या भारतामध्ये भरपूर होतात, विशेषतः मुंबईमध्ये अशा परिस्थिती भरपूर निर्माण होते. पण मुंबईसारखं शहर जे आहे ते या पावसाच्या किंवा अतिवृष्टीच्या पर्जन्यमान जे एकदम कमी वेळेत जास्त होतं त्याच्यावर थोडेफार उपाय करून त्या पाण्याचा निचरा हा जो आहे तो समुद्रामध्ये केला जातो. त्यामुळे पाणी जास्त काळ तिथं थांबत नाही. अशाच एका घटनेबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, Majha Shivarमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपल्या विषयच खतरनाक या सिरीजमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत जो दुबईमध्ये पाऊस झाला त्या पावसाविषयी बोलणार आहोत. सोमवारी पंधरा चार दोन हजार चोवीस रोजी जो पाऊस झाला दुबईमध्ये त्या पावसाविषयी आपण बोलणार आहोत. आणि तिथल्या त्या अचानक पडलेल्या अतिवृष्टीमुळे तिथे काय परिस्थिती निर्माण झाली हे आपण आज बघणार आहोत. तर दुबईमधील मुसळधार पावसामागे नेमकं काय कारण आहे? तर अशा या ठिकाणी मुसळधार पाऊस म्हणजे ही असामान्य गोष्ट आहे. जसं आपल्याला कधीतरी अवकाळी पाऊस पडून जातो, उन्हाळ्यात असेल, पावसाळ्यात भरपूर पडतो, हिवाळ्यात एखादा अवकाळी पाऊस पडतो, हे आपल्याला आपल्याला सवय झालेली. पण तिथं अवकाळी म्हणजे असा असामान्य पाऊस पडणं शंभर मिलीमीटर दीडशे मिलीमीटर ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी. कारण ते एक शुष्क द्वीप द्वीपकल्प आहे. म्हणजे शुष्क म्हणजे जिथं दमट वातावरण नाही आहे, शुष्क म्हणजे शोषून घेणारे जे वातावरण आहे असे वातावरणाचा तो देश आहे किंवा तो यू ए ई जो भाग आहे सगळा तो आहे. तर एप्रिल रात्री उशिरा तीव्र गडगडाटानंतर तिथे सर्वात मुसळधार पाऊस, आजपर्यंत सर्वात मुसळधार पाऊस नोंदवला गेला. यात किमान एकाचा मृत्यू म्हणजे आकडेवारी आता ती काहीतरी तीस ते एकतीस गेलेली आहे. तर या आकडेवारीवर आपण जे न्यूजमधने आकडेवारी येते ते तुम्हाला मी सांगितली की त्यावेळी म्हणजे मागच्या दोन तीन दिवसापूर्वी एकाचा मृत्यू झाला होता आणि यामध्ये प्रचंड घरे असतील, व्यावसायिक असतील यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. अक्षरशः दुकाने असतील तिथली किंवा व्यवसायाचे जे गाळे असतील किंवा शॉप मॉल असतील, हे अक्षरशः एक एक मजला तो पाण्याखाली गेला होता. तर मित्रांनो, दुबईमध्ये नेमकं काय घडलं याविषयी आपण आज जाणून घेणार होतो. तर सोमवार रात्री ढग पावसाची जमण्यास सुरुवात झाली आणि ते ढग जमून मंगळवारी संध्याकाळपर्यंत प्रचंड ढग जमले आणि त्याच्यातून जवळजवळ एकशे पन्नास एकशे बेचाळीस ते एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस हा वाळवंटी भाग जो आहे दुबईचा तिथे एका दिवसात एवढा पाऊस पडला गेला. आता साधारण बघता आपल्याकडे एकशे बेचाळीस मिलीमीटर म्हणजे जास्त पाऊस नाही, तसा जास्तच आहे पाऊस हा, पण आपल्याकडे कसं होतं की आपलं कल्चर किंवा आपला देशाची विविधता अशी आहे की ते पाण्याचा निचरा होण्यासाठी योग्य इथलं निसर्ग निसर्गाची ठेवण जी आहे ती योग्य पद्धतीने आहे. तसं दुबईमध्ये पसरट भाग आहे, पाणी निचरा होण्यासाठी जागा नाहीत, अशामुळे तिथे जवळजवळ एकशे बेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आणि त्यामुळे इतकं पाणी एकदम तिथं जमा झालं की त्या पाण्याला निचरा होण्यासाठी काही मार्ग मिळत नव्हता. तर एकशे बेचाळीस मिलीमीटर हा पाऊस हा दुबईमध्ये जवळजवळ दोन वर्षात पडतो. म्हणजे दीड वर्ष हा पाऊस त्यांचा दीडशे एम एल पाऊस पडण्यासाठी जवळजवळ दीड वर्ष कालावधी लागतो. मित्रांनो, आपल्या भारतामध्ये जवळजवळ हजारो मिलीमीटरचा पाऊस हा एका वर्षात पडतो. म्हणजे हा ही जर तुलना केली तर दुबई शहरासाठी किंवा दुबई देशासाठी एकशे पन्नास मिलीमीटर पाऊस हा खूप आहे. खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर हा पाऊस तिथे मानला जातो आणि तिथल्या पावसानुसारच तिथली जी व्यवस्था आहे किंवा तिथले जे पाणी निचरा करण्याची सिस्टीम आहे ती त्या पद्धतीने बनवलेली असते. आता मुंबईमध्ये जवळजवळ दोनशे चारशे मिलीमीटर पावसा एकदम पडेल या पद्धतीचेच तिथं निचरा पाणी निचरा करण्याची पद्धत बनवलेली आहे. त्या पद्धतीनेच तिथले नाले किंवा तिथलं जे पंपिंग स्टेशन आहे ते बनवलेले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने पाऊस पडल्यामुळे दुबईमध्ये पाणी तुंबलं गेलं. तर दुबई आंतरा आंतरराष्ट्रीय विमानतळावर सरासरी वर्षभरात चौऱ्याण्णव पॉईंट सात मिलीमीटर पाऊस पडतो. आणि दुबई विमानतळ हे जे आहे, तुम्हाला मगाशी आता मी विमानाचा व्हिडिओ बघितला तुम्ही की पाण्यातून अक्षरशः ते विमान चाललेलं आहे. तर अशा पद्धतीने हे जगातलं सर्वात दुसरं मोठं व्यस्त विमानतळ आहे. म्हणजे जगात याचा दोन दोन नंबरचा क्रमांक लागतो. एवढ्या फ्लाईट्स तिथे येतात, कारण दुबई हे पर्यटनाच्या बाबतीत जगात खूप अग्रेसर असा देश आहे. त्यामुळे विमानाचे तिथे ये जा भरपूर चाललेले असते. त्यामुळे ह्या पाऊस पडल्यामुळे तिथे एवढा विस्कळीत झाले की काही उड्डाणं दुसऱ्या देशाकडे वळवण्यात आली. म्हणजे तिथे लँडिंगच करता आलं नाही. पाणी भरपूर असल्यामुळे तिथं धावपट्टी दिसत नव्हती आणि लँडिंग हे करता येत नसल्यामुळे जे दुबईत येणारे विमान होते ते दुसऱ्या दुसरीकडे वळवण्यात आले. आणि काही एक तास दोन तास ते ऑपरेशन लँडिंगचं थांबवण्यात आलं. तर एका जोडप्यानं एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना सांगितलं की किती गंभीर परिस्थिती होती. म्हणजे त्यांनी अक्षरशः संपूर्ण हा नरसंहार झाल्यासारखं त्याचं वर्णन केलं. म्हणजे तुम्ही टॅक्सी घेऊ शकत नव्हता, मेट्रो स्टेशनमध्ये लोक झोपलेले, विमानतळात लोक झोपलेले, म्हणजे दिसेल तिथं लोक जिथल्या तिथं अडकल्यामुळे त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता, त्यामुळे तिथं लोक झोपून होते. तर दुबईमध्ये घरामध्ये पूर आला होता, वाहने रस्त्यावर सोडण्यात आली होती. दुबई मॉल आणि मॉल ऑफ एमिरेट्ससारख्या लोकप्रिय शॉपिंग सेंटरमध्येही पूर आला होता. म्हणजे एवढा प्रगत देश असणारा सुद्धा देश पाण्याखाली जाऊ शकतो हे या ह्या घटनेतून आपल्याला दिसून आलं. तर मंगळवारी असा पाऊस पडल्यामुळे तिथं सगळ्या क्षेत्रावर परिणाम झाला. शाळा असतील, कॉलेज असतील बंद ठेवण्यात आली, व्यवसाय बंद, सगळं बंद, ये जा बंद, वाहतूक बंद. जवळजवळ ओमानमध्ये सुद्धा अशाच प्रकारचा पाऊस झाला होता. म्हणजे यू एच्या शेजारी जो देश आहे ओमान, तिथे सुद्धा अशाच प्रकारचा, त्यामध्ये सुद्धा चौ अठरा लोकांचा मृत्यू झाला. त्यात शाळकरी मुले असतील आणि वैयक्तिक म्हणजे वयस्कर लोक असतील त्यांचासुद्धा मृत्यू झाला. तर दुबईत अतिवृष्टी कशामुळे झाली आता आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, याला बरीच कारणं आहेत. वाढतं टेम्परेचर असेल त्यामुळे तिथं जे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता आणि ते कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे जे वादळ वादळ निर्माण झालं ते अरबी द्वीपकल्पातून ओमान आखातातून पुढे जाणार होतं. आणि अशातच म्हणजे खूप रिपोर्ट्सचं असं म्हणणं आहे की तिथे क्लाउड सीडिंग करण्यात आलं होतं. म्हणजे क्लाउड सीडिंगचे जवळजवळ सहा ते सहा विम सहा ते सात विमानं ही उड्डाण करून तिथल्या ढगामध्ये क्लाउड सीडिंग करण्यात आलं होतं. क्लाउड सीडिंग म्हणजे मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की पाऊस पडण्यासाठी विविध मिश्रणांचा फवारणी ही ढगामध्ये केली जाते आणि पाऊस पडला जातो. अशा प्रकारे तिथे सहा ते सात फ्लाईट्समधून म्हणजे विमानातून क्लाउड सीडिंग पाऊस पडण्यापूर्वी केली होती. म्हणजे नेमकं कारण क्लाउड सीडिंग असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की क्लाउड सीडिंगमध्ये पडला आणि त्याच्याबरोबर जे वादळ निर्माण झालं होतं त्या परिस्थितीत क्लाउड सीडिंग केल्यामुळे हा पाऊस पडला असावा असं सर्वांचं म्हणणं आहे. म्हणजे ढगामध्ये मिठाच्या मिश्रणाची फवारणी केली जाते आणि त्या संक्षेपणामुळे पाऊस वाढू शकतो आणि शेवटी पाऊस पडू शकतो, असं ते क्लाउड सीडिंगची सिस्टीम असते. आपल्याकडे सुद्धा दुष्काळी परिस्थिती ज्यावेळी निर्माण झाली होती त्यावेळी सुद्धा सरकारने क्लाउड सीडिंगसारखे प्रयोग केले होते. तर दुसरं जे मेन कारण आहे, मुख्य कारण आहे, ते हवामान बदलाचा सुद्धा परिणाम यावर भरपूर झालेला आहे. तर तो कशा पद्धतीने झालेला आहे ते आपण बघूया. तर काही तज्ज्ञांचं मत आहे की तापमानवाढीमुळे तापमानवाढ ही यामागचा मेन कारण असू शकते. कारण उच्च तापमानामुळे समुद्रातूनच नाही तर जे पाण्याचे प्रवाह आहेत त्याच्यातून बाष्पीभवन जास्त होते आणि बाष्पीभवन जास्त झाल्यामुळे त्याच्यात अधिक आर्द्रता निर्माण होते. म्हणजे एक डिग्री सेंटीग्रेड वाढले की साठ टक्के जास्त आर्द्रता ती वातावरणात वाढवण्याचं काम करतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की एखादं वादळ निर्माण झालं की जास्त आर्द्रतेमुळे ते अधिक धोकादायक बनते. आणि जे वाळवंटी प्रदेश आहेत अशा प्रदेशामध्ये टेम्परेचर जास्त असल्यामुळे अशा ठिकाणीच पाऊस जास्त पडण्याची भीती निर्माण होते आणि त्याच्यातून पूरपरिस्थिती निर्माण होते. तर भारतातील थार वाळवंट असेल किंवा ऑस्ट्रेलियातील वाळवंट प्रदेश असेल तिथे एका अभ्यासानुसार असं दिसून आले की हवामान बदलामुळे येथे पूर जास्त प्रमाणात येतो किंवा तिथे पाऊस पडण्याची शक्यता, कमी वेळेत जास्त पाऊस पडण्याची शक्यता जास्त असते. अठराशे पन्नासपासून आपल्या तापमानामध्ये एक पॉईंट एक डिग्री सेंटीग्रेडचं वाढ झालेली आहे. पण दुबईमध्ये अठराशे पन्नासपासून म्हणजे गेल्या जवळजवळ सॉरी म्हणजे गेल्या साठ वर्षात अठराशे पन्नासपासून पृथ्वीचं तापमान हे एक डिग्री सेंटीग्रेडनं वाढले. पण गेल्या साठ वर्षात दुबईमध्ये हे तापमानाची वाढ जवळजवळ दीड डिग्री सेंटीग्रेड एवढी झालेली आहे. त्यामुळे तिथं प्रचंड उष्णताला सामोरं जावं लागत आहे आणि तापमानातील वाढीबरोबर जे हवेत हरितगृह वायू बाहेर पडतात त्याचा परिणामसुद्धा या म्हणजे वातावरणावर होत चाललेला आहे. आणि तथापि या तीव्र हवामानाच्या घटनेने इथे पाऊस अशा प्रकारचा पडू शकतो हे मेन रिझन आहे. तसेच आपण जो मागचा व्हिडिओ टाकलेला की सुपर अल्निनोमुळे मी तुम्हाला सांगितलेले की यावेळी टेम्परेचर खूप अतिशय म्हणजे जवळजवळ दोन ते तीन डिग्री, का आता आपण महाराष्ट्रात बघतोय की दोन ते तीन डिग्री सेंटीग्रेडनं टेम्परेचर काही ठिकाणी जवळजवळ तेहतीस त्रे सॉरी त्रेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री सेंटीग्रेडवर गेले. तशाच पद्धतीने जो हा पट्टा आहे आपला सर्व पृथ्वीचा जो दक्षिणी पट्टा आहे त्या सर्व पट्ट्यामध्ये टेम्परेचर वाढ राहण्याची शक्यता आहे. जवळजवळ जून संपेपर्यंत हे टेम्परेचर राहण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे अल निनो असेल आणि एल निनो असेल एल निनो असेल किंवा ला निनो असेल यासारख्या नैसर्गिक बदलामुळे सुद्धा अशा अतिवृष्टीच्या घटना वाढत चाललेल्या आहेत आणि इकडे आपण गांभीर्याने बघितले पाहिजे. तर अशा पद्धतीने मित्रांनो दुबईसारखा शहर, आपण म्हणतो की दुबई खूप प्रगती केली, खूप काय केले, पण दुबईसारख्या शहरात सुद्धा अशा प्रकारे पूर येऊ शकतो हे आपण बघितलं. अक्षरशः तिथले व्हिडिओ तुम्हाला मी दाखवलेले आहेत की कशा पद्धतीने तिथे परिस्थिती निर्माण झाली होती. तर आपण मुंबईमध्ये पाऊस जवळजवळ तीनशे साडेतीनशे कवा कवा चारशे मिलीमीटरसुद्धा पाऊस पडतो आणि यावेळी तिथं उपाययोजना न करण्याच्या ऐवजी जे राजकारणी लोक आहेत ते दोष देत बसतात, बघा मुंबई तुंबली मुंबई तुंबली. त्यांना माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही दुबईचे सुद्धा व्हिडिओ बघा आणि दुबईमध्ये सुद्धा पूर येऊ शकतो किंवा फक्त दीडशे मिलीमीटर ते दोनशे मिलीमीटर पावसात दुबईची एवढी वाईट अवस्था होऊ शकते असं सुद्धा तुम्ही तिकडं बघू बघून मग आपल्या भारतातील उपाययोजना किती किंवा मुंबईतील मुंबईसारख्या शहरात ज्या उपाययोजना केलेल्या आहेत त्या किती सक्षम आहेत हे यातून आपल्याला दिसून येते. त्यामुळे उपाययोजनावर लक्ष दिलं पाहिजे सरकारनं, ना की एकमेकांची मापं काढण्यात वेळ घालवला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल पण मला सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, त्याची अत्यंत आवश्यकता आहे. आपले सबस्क्रायबर वाढले पाहिजे. लाईक करा, शेअर करा, सर्वांपर्यंत पोचवा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि वेगवेगळी माहिती तुम्हापर्यंत पोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहीन. आणि काय वाटतं आपण कुठल्या विषयावर व्हिडिओ केला पाहिजे त्याच्याबद्दल पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण नक्की त्याच्यावर व्हिडिओ बनवू. धन्यवाद.